त्यामुळे अस्तित्वातील पेयजल स्रोताच्या 500 मीटर परिसरात सिंचन विहीर अनुज्ञेय करू नये. नंबर 3, दोन सिंचन विहिरीमधील 150 मीटर अंतराची अट पुढील बाबींना लागू राहणार नाही. म्हणजे या विहिरीसाठी 150 मीटर अंतर जे ते लागू राहणार नाही. 1 एकर जमीन पाहिजे. ज्या लाभार्थ्यांना विहिरीचा लाभ देण्यात येणार आहे तो जॉब कार्ड धारक असला पाहिजे. जो काही लाभार्थी आहे त्यांना मनरेगाचं जॉब कार्ड जवळ असणं आवश्यक आहे. विहिरीसाठी अर्ज व त्यावरील कार्यपद्धती. अर्जासोबत आपल्याला सातबाराचा ऑनलाईन उतारा, नमुना 8 ऑनलाईन उतारा, जॉब कार्डची प्रत, सामुदायिक विहीर असल्यास सर्व लाभार्थी मिळून 40 आरपेक्षा अधिक जमीन असल्याचा पंचनामा, ग्रामपंचायत निहाय विहिरीचे कामे मंजूर. अंकुश गंगाधर मोकासे, गजानन विठ्ठल निकाळजे, तानाजी देवराव आणेकर, सुमनबाई बाबूराव शिंदे, काशीनाथ त्र्यंबक शिंदे, सुनीता अनिल वेल्हाळ, संजय राघोबा लांडगे, गजानन हरिभाऊ भागवत, भागाजी भगवान वाहक, दिलीप सुजनराव जाधव, काशीनाथ भीमराव सपकाळ, सुधाकर सुपडा सपकाळ, संजय गोविंदा वाघ, नितीन राऊबा सपकाळ, रहमतउल्ला आयुब खा पठाण, कांताबाई रमेश वेल्हाळ, अंबादास गोविंदा सुरसे, कांताबाई बेलप्पा राजधर, पांडुरंग काशीनाथ डोईफोडे, अंजनाबाई कृष्णा मोकासरे, संतोष तुळशीराम बोराडे, रुक्मणबाई नारायण बोराडे, अब्दुल जब्बार अब्दुल रहमान शेख, सांडू संतोष सांडू भडगे, विनोद जगन्नाथ गावंडे, भास्कर सांडू भडगे, कौतिक गोविंदा गवळी, लक्ष्मण गोविंदा गवळी आणि सय्यद शकूर सय्यद गफूर. इथं उपस्थित सर्व जे नागरिक आहे त्यांनी फाईल दिली असेल आणि त्यांचं नाव नसून आलं तर त्यांनी सांगावं. त्या विचारा आणि तिथं नंतर असं कोणी आहे का की ज्यांनी आपल्या ग्रामपंचायतला ऑनलाईनची विहिरीची फाईल आणून दिली आणि त्यांचं नाव याच्यात आलं नाही? लोक तुमच्या उपस्थितीतून असं वाटतं का असं कोणीच नाहीये. ज्यांच्या फाईल आमच्याकडे जमा आहे त्या सर्वांचे नाव मी वाचलेले असं गृहीत धरून या जेवढ्या फाईल आलेल्या आपल्याकडं त्या सर्व फाईलींना आपण आपल्या ग्रामपंचायतच्या माध्यमातून मंजुरीसाठी ठराव वर पाठवणार असून त्यात फक्त वरिष्ठ पातळीवर असं होणार आहे, जर नवऱ्याच्या नावाने विहीर असेल आणि बायकोनं अर्ज केलेला असेल तर ते नाव त्यात कटणार आहे, हे लक्षात राहू द्या. आपण सगळ्याच फायलींना ग्रामपंचायतच्या सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांच्यासोबत चर्चा करून जेवढ्या फाईल आपल्याकडे ऑनलाईन झालेल्या आहेत त्या सर्व फाईलला आपण ग्रामपंचायतच्या माध्यमातून मंजुरी देणार आहे. यात कुठलीही तीळ मात्र शंका नाही. आणि जर कोणाला काही या विहिरीबद्दल काही माहिती विचारायची असेल सभेत तर मला विचारा, मी सांगतो एकेकाला.
लाभार्थी यांना सूचित करण्यात येते की म्हणजे आपल्या विहिरीचे ज्या कागदपत्राची जे पूर्तता लागल ते त्यांनी जास्तीत जास्त लवकर करून आणून द्यावी. नंतर का ग्रामपंचायतवर याच्यावर त्याचा खापर फोडण्याचा काही अधिकार राहणार नाही. आणि काही त्याची आम्ही आमच्याकडून ग्रामपंचायतकडून सगळेचे सगळे फायली आम्ही पाठवू. काही त्यांची कमतरता वगैरे राहिली ते त्यांनी आपली पूर्तता करावी, न झाल्यास त्यांच्या त्यांच्या हिशोबाने त्यांनी पुढच्या वेळेस जे येणारी आहे ग्रामसभा त्याच्यात ते नाव आपण घेऊ शकतो. म्हणजे गव्हर्नमेंटचा कधी आधार आला आपल्याला, गव्हर्नमेंटचा आपल्याला कधी आला तर आपण ते घेऊ शकतो. आणि लाडली बहीणचे योजनेचे तसे तर 90% वर झालेले आहे, परंतु काही काही महिलांचे नाव राशन कार्डामध्ये उत्पन्नाकरता लागतंय ना, त्याचे नाव जर चुकीचे आलेले आहे तर त्यांनी आपलं उत्पन्न घेऊन ते जोडून द्यावे व सहकार्य करावे इतकी विनंती करतो आणि आजची सभा झाली हे जाहीर करतो.